नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या सोळा श्रेयांकाच्या ऑनलाईन अभ्यासक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक आणि बहाई अकॅडमी पाचगणी यांचा हा एक सहयोगी कार्यक्रम असून स्कूल ऑफ ऑनलाईन लर्निंग या विभागातर्फे हा अभ्यासक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. तर प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज माझ्याबरोबर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातील स्कूल ऑफ ऑनलाईन लर्निंग आणि प्रोफेसर राम ताकवले संशोधन व विकसन केंद्राच्या संचालिका emeritus professor doctor Kavita Salunke madam आहेत. नमस्कार मॅडम, तुमचं मनापासून स्वागत आहे मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
तुमच्या पुढाकाराने ॲक्च्युली हा जो अभ्यासक्रम आहे तो आपल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आता या छोट्याशा व्हिडिओद्वारे आपण हा अभ्यासक्रम काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रिय मॅडम, मी तुम्हाला विनंती करते की हा जो अभ्यासक्रम आहे त्याच्याबद्दल तुम्ही विद्यार्थ्यांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांचे या मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या शिक्षणक्रमामध्ये स्वागत. आपल्या मनामध्ये प्रश्न येईल की हा अभ्यासक्रम कशासाठी? मित्र हो, आपण जाणता सध्याची शैक्षणिक व्यवस्था जागतिक नागरिक होण्यासाठी आवश्यक असणारी कौशल्य आणि जबाबदाऱ्या मुलांमध्ये विकसित करण्याऐवजी अभ्यासक्रम पूर्ण करणं आणि माहितीचं हस्तांतरण याभोवती केंद्रित झालेली आपल्याला दिसून येते.
बरोबर आहे. नक्कीच.
मग प्रश्न येतो, बौद्धिक क्षमता विकासात अध्ययनार्थीच्या नैतिक सक्षमता आणि निरोगी अभिवृद्धी विकसित होत नसतील तर शिक्षण त्याच्या जीवनामध्ये समाधान, सामाजिक शांतता आणू शकेल का? त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत निर्माण झालेली ही जी पोकळी आहे ती भरून काढण्यासाठी शैक्षणिक कार्यक्रमांची गरज आहे असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच.
आणि म्हणूनच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने बहाई अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने मूल्य शिक्षणाची मूलतत्वे हा अभ्यासक्रम तयार केला, ज्यात एकविसाव्या शतकातील कौशल्य, नैतिक आणि आध्यात्मिक गुण आणि योग्य दृष्टिकोन याचं सुसंवादी मिश्रण म्हणजे एकात्मीकरण या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य सांगता येईल.
यात अजून काही गोष्टी सांगता येतील. नैतिक सक्षमता आणि आनंददायी शिक्षण विकसित करण्यावर लक्ष या शिक्षणक्रमामध्ये केंद्रित केलं आहे. सहभागी, अनुभवजन्य आणि सहकारी शिक्षण पद्धतीचा उपयोग त्यासाठी केला जातो. सहभागींना त्यांचे विशेष गुण, प्रतिभा शोधण्यासाठी तसेच त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या सुप्त क्षमता विकसित करण्यासाठीही याचा उपयोग होतो.
नक्की.
आणि महत्त्वाचं म्हणजे एकविसाव्या शतकातील जीवन कौशल्य विकसित केली जातात. व्यक्तिमत्व परिवर्तन आणि सामाजिक प्रति प्रगतीला चालना दिली जाते.
हो.
त्यामुळे हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर विद्यार्थी मूल्य शिक्षणाच्या संदर्भात स्वयंअध्ययन करू शकतील. समाजात मूल्य विकासासाठी सक्षम तज्ज्ञ म्हणून कार्य करू शकतील.
हं. नक्कीच.
मूल्य शिक्षण देऊ शकतील एवढंच नव्हे, तर त्याचा सराव करून ते प्रत्यक्षात आणतील.
वाह!
या अभ्यासक्रमाचा N E P twenty twenty सोबतही खूप जवळचा संबंध आपल्याला आढळून येईल.
राइट.
उदाहरणार्थ मूल्य शिक्षण आणि सार्वत्रिक मानवी मूल्य इथे विचारात घेतली गेलेली आहेत. हा शिक्षणक्रम विद्यार्थी केंद्रीय आहे, जे एन ई पीमध्ये सांगितलेलं आहे, आणि परिपूर्ण, समग्र आणि आनंददायी शिक्षण याच्यातून मिळू शकतं.
महत्वाचं आहे. खरंच. नक्कीच.
वैयक्तिक आणि सामाजिक कल्याणासाठी शिक्षण होतं. सौंदर्यविषयक दृष्टिकोनही त्यांचा विकसित होतो. मूल्यांसंदर्भातील संकल्पना स्पष्ट होतात. समुदाय सहभाग म्हणजे काय तेही त्यांना समजतं. त्यामुळे या शिक्षणक्रमाचं ठळक वैशिष्ट्य जर आपण सांगायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की या शिक्षणक्रमाचं अभ्यास साहित्य वैश्विक स्वरूपाचं असल्याने आहे आणि ते धर्मनिरपेक्ष आणि गतिमान असं आहे, ज्याची आज काळाची गरज आहे.
हां, हां. वाह!
सहभागी व्यक्तींच्या जीवनात बदल घडायला सुरुवात होऊन ते घरात बदलासाठी पुढाकार घेतात.
हं, हं.
उदाहरणार्थ सामाजिक सुसंगती आणि विकास, स्त्री पुरुष समानता, सचोटी, विविधतेतील एकता किंवा इतर सामाजिक समस्यांसाठी प्रकल्पांची रचनाही ते करतात.
खूप छान, खूप छान.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीने दिला जाणार असल्याने तो ते त्यांच्या घरी राहून, त्यांच्या जागेवरून आणि त्यांचा उपलब्ध असलेला वेळ आणि त्यांची गती यानुसार ते पूर्ण करू शकणार आहेत.
हां, हां.
हे फार महत्त्वाचं आहे.
खरंच, खरंच. खूपच छान मॅडम. तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीने आणि आता मला असं वाटतंय की विद्यार्थ्यांना पण या अभ्यासक्रमाबद्दल अधिक उत्सुकता निर्माण झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने या वेगळ्या स्वरूपाचा मूल्य शिक्षणाचा अभ्यासक्रम तुम्ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांसमोर मांडलेला आहे. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या अभ्यासाची एक जी कार्यप्रणाली आहे की कसा हा घडणार आहे ते मी थोडक्यात सांगते.
एक अशी म्हण आहे, मला सांगा आणि मी ऐकेन, मला दाखवा आणि मला समजेल, पण मला सहभागी करा आणि मी नक्कीच शिकेन. तर ही एक अतिशय प्रसिद्ध म्हण आहे. तर विद्यार्थ्यांचा शिकण्याचा अनुभव अधिक समृद्ध करण्यासाठी आपण या अभ्यासक्रमामध्ये ॲक्च्युली परस्पर संवादी, अनुभवजन्य आणि सहकारी शिक्षण पद्धती आपण त्यांचा वापर करतो. मग इथे काय होतं, ज्यामध्ये वैयक्तिक आणि जोडी कार्य आहे, त्यांना गटकृती आहे, एखाद्या मोठ्या गटात सुद्धा त्यांना काम करायचं आहे, वैयक्तिक आणि गट सादरीकरण आहेत, एक हॅपी हिप्पो शो म्हणून इंटरॅक्टिव्ह थिएटर आहे, शैक्षणिक खेळ, गाणी आणि सेवा अध्ययन कृती ह्यांचा सर्वांचा समावेश होतो. सहभागींना चिकित्सकपणे आणि सर्जनशीलपणे विचार करण्यास, सखोल अर्थ समजून घेण्यामध्ये सुद्धा आणि तो अर्थ शोधण्यामध्ये सुद्धा मदत करण्यासाठी भरपूर त्यांना प्रश्न दिलेले आहेत, कृती आहेत, स्वाध्याय आहेत. थोडक्यात विद्यार्थी त्यांच्या स्वतःच्या अध्ययनाचे कृतिशील घटक होतात. म्हणजे निष्क्रिय नाही, हां, नुसतंच श्रोते नाही, नुसतंच ते ऐकणार नाही आहेत, तर स्वतः त्यामध्ये भाग घेणार आहेत. तर अभ्यासक्रमाची रचना अशी आहे की माध्यम मराठी किंवा इंग्रजी तुम्ही निवडू शकता. अभ्यासक्रमाचा कालावधी एक वर्षाचा आहे, पात्रता बारावी पास आणि एकूण जे क्रेडिट आहे, श्रेयांक आहेत ते सोळा आहेत. यामध्ये दोन मॉड्यूल तुम्ही शिकणार आहात, एक आहे नैतिक सक्षमता आणि दुसरं आहे सौंदर्य, ज्ञान आणि संक्रमण. अर्थातच विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला एक कम्युनिटी प्रोजेक्ट आणि एंगेजमेंट याच्या अंतर्गत सेवा अध्ययन कृती म्हणजे सामुदायिक सहभाग ह्याबाबत तुम्ही शिकणार आहात. मग सामुदायिक सहभाग म्हणजे नक्की काय, मग सेवेचा आनंद, सहभाग कसा करावा, समाजाची निवड, त्या समुदायाची निवड कशी करावी, मग सेवा शिक्षण उपक्रमाचे व्यवस्थापन कसं करायचं हे पण ते शिकणार आहेत. म्हणजे हे प्रत्यक्ष तुमचं कार्य आहे. मग सल्लामसलत किंवा तयारी, प्रत्यक्ष कृती अंमलबजावणी हा दुसरा टप्पा आहे. मग त्याबद्दल विचार करणं म्हणजे चिंतन किंवा मूल्यमापन, आणि चौथा जो आहे त्यांना प्रत्यक्ष सादरीकरण करायचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला प्रात्यक्षिक आणि हे जे प्रकल्प आहेत ते सुद्धा करायचे आहेत. काही व्यावहारिक उपक्रम विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि सक्षमीकरणाला हे नक्कीच चालना देतात. आणि हे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या विविध ठिकाणी म्हणजे तुमच्या घरी, विस्तारित कुटुंबात, इतर विद्यार्थ्यांसह तुम्ही जर काम करत असाल तिथे तुम्ही करू शकतात. आणि ऑफकोर्स समुदायात ते तुमचं क्षेत्रीय कार्य आहे, प्रकल्प या स्वरूपात तुम्ही करू शकता. तर पुन्हा एकदा मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक येथील प्राध्यापक राम ताकवले संशोधन केंद्र आणि स्कूल ऑफ ऑनलाईन लर्निंग या विभागातर्फे आणि बहाई अकॅडमी पाचगणीतर्फे तुमचं या अभ्यासक्रमामध्ये सा स्वागत करते आहे.
आणि मी तुम्हाला सगळ्यांना या शिक्षण क्रमाच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा देते.
धन्यवाद.
धन्यवाद.